Hi friends, good morning. तर स्वागत आहे तुमचं माझ्या Harshu Diaries या चॅनलवरती. मी रेडी झाले ऑफिसला जाण्यासाठी, सर्व काम आवरलं आणि मी निघतीये. तर मी आज नाश्त्यामध्ये खाल्लेलं ओट्स आणि दूध. खरं तर मला मसाला ओट्सच आवडतात खायला, नॉर्मल ओट्स आणि दूध जास्त नाही आवडत, बट सकाळी मला बनवायला टाईम नव्हता, त्यामुळे मी हेच ओट्स खाल्ले आणि पटपट आवरून ऑफिसला गेले. आज सकाळपासूनच कंटिन्युअसली पाऊस पडत होता. पावसात तर पाहू शकता तुम्ही रोडची काय खराब कंडिशन असते. मला ऑफिसला पावसाळ्यात जायला नाही आवडत, कारण सगळ्या रोडवर चिखल आणि पाणी असतं, त्यामुळेच. तर अशी जीवाची ओढाताण करत एक कॉर्पोरेट एम्प्लॉय पोचलाय ऑफिसला काम करण्यासाठी. मग मी माझं काम केलं. काम झाल्यानंतर लंच ब्रेकमध्ये मी खाल्लं सलाड, स्प्राऊट. लंच झाल्यावर मी थोडंसं वॉकिंग केलं आणि अगेन मी माझं काम स्टार्ट केलं. तर आज होता फ्रायडे, तर फ्रायडेला वेटिंग असते फक्त सॅटरडे आणि संडेच्या सुट्टीची. सॅटरडे आणि संडेची व्हॅल्यू काय असते हे तर एक कॉर्पोरेट एम्प्लॉईज सांगू शकतो. आणि अशा तऱ्हेने आज आपला फ्रायडे संपलेला आहे. मी काम करून रिटर्न घरी आले. घरी येताना पण पाऊस चालूच होता. मी छत्री घेऊन घरी पोचले. घरी आल्यावर सर्व काम केलं. काम झाल्यानंतर संध्याकाळचा स्वयंपाक स्टार्ट केला. तर आज स्वयंपाकामध्ये केलेलं मी पालकचा पराठा. गव्हाचं पीठ घेतलं, थोडंसं बेसन घेतलं, पालक ग्राइंड करून घेतली, त्यामध्ये मिरची आणि लसूणही ग्राइंड करून टाकला आणि कोथिंबीरही टाकली. आणि पालक थोडासा कमी पडला. नंतर मी त्याच्यात मेथी ॲड केली, कारण पालक संपलेली होती, त्यामुळे मी पालक ॲड करायला पालकच नसल्यामुळे मी मेथी ॲड केली. ॲडजस्टमेंट करणं हे मला माहिती आहे आधीपासून, कारण मी खूप ॲडजस्टमेंटमध्ये लाईफ जगलेली आहे. सो मला कोणती गोष्ट नाही आहे त्यामुळे जास्त काही इम्पॅक्ट नाही होत. मी लगेच दुसरं डोकं लावते काहीतरी आणि माझं काम ओके करून टाकते. मग आपले पालकचे पराठे सगळे करून रेडी झाले. मी घेतलं जेवायला. जेवणामध्ये आज दही संपलेलं होतं आणि आम्ही सॉस काही आणत नाही, कारण आम्ही सॉस खातच नाही बाहेरचा. बनवला तर घरीच बनवते मी सॉस पण. मग आज पराठ्यासोबत मला खावं लागलं लोणचं. आमच्या आईने हे लोणचं केलेलं आहे आणि ते पण केलेलं आहे मडक्यामध्ये. मडक्यामध्ये ते मुरवलं आहे, त्यामुळे त्याची टेस्ट एक अशी मस्त लागते ना. तुम्ही पण कधी ट्राय केलं आहे का मडक्यातलं लोणचं? नक्की सांगा. चला मग भेटूयात आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड बाय. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.